मी सिद्धी विठ्ठल सोनवणे, रायना साखळी बुद्रुक, वर्ग तिसरा, जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा. लहानपणापासूनच मला माझ्या बाबांनी स्वप्न दाखविले. पोहायचे, धावण्याचे, सायकलीचे, स्वच्छता ठेवायचे आणि ते माझ्यासोबत नेहमी मेहनत घ्यायचे. मी सर्वात अगोदर कळसुबाई शिखर पार केले. नंतर उत्तराखंडमधील बारा हजार पाचशे फूट केदारकंठा पार केले व आता वयाच्या नवव्या वर्षी कोकणकडा सर केला. कोकणकडा सर केला. नंतर इंडिया बुक रेकॉर्डमध्ये कमी वयामध्ये विक्रम करण्याचा ग्रामीण भागातील वयाच्या सिद्धीने केलेला. मला मुलीला सांगावे असे वाटते, जिद्द, परिश्रम ठेवा हा सर्वांसोबत. मी पंचवीस मॅरेथॉन व दोन राज्यस्तरीय खेळलेले आहे. माझ्या भविष्यात माउंट एव्हरेस्ट पार करायचे स्वप्न आहे. मी माझ्या बाबाचे स्वप्न पुरे करेल व देशाचे व गावाचे नाव मोठे करेल आणि एक मुलगी खूप काही करू शकते हा संदेश सगळ्या जगाला देईल. आणि लेक शिकवा, लेक वाचवा, मुलींच्या पंखांना नवे आकार द्या. इंडियन आर्मीला सलाम. जय हिंद.